नमस्कार, मी साधना राजवाडकर, Hindusthan Post मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. मकर संक्रांतीचा सण जवळ आलाय, पण हा सण साजरा करण्यावरून दोन वेगळे मतप्रवाह दिसत आहेत. हे मतप्रवाह नेमके काय आहेत आणि तिथीनुसार नेमकी मकर संक्रांत कधी येते, त्याच्याविषयी पंचांगामध्ये नेमकं काय सांगितलंय, अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आज आपल्यासोबत उपस्थित आहेत खगोल अभ्यासक आणि पंचांगकर्ते Da.Kru.Soman.
नमस्कार.
Da.Kru.Soman सर गेल्या 54 वर्षापासून पंचांग आणि दिनदर्शिका तयार करण्याचं काम करतायत. तर त्यांच्याकडून आपण या मकर संक्रांतीच्या तिथीविषयी आणि ओव्हरऑल सगळे जे सण आहेत, तिथी आहेत, त्याच्याविषयी पंचांगामध्ये नेमकं काय सांगितलंय हे सगळं जाणून घेणार आहोत. सर, सगळ्यात आधी मला सांगा की मकर संक्रांत 14 जानेवारीलाच येते का आणि पंचांगामध्ये त्याच्याविषयी नेमकं काय सांगितलंय?
हा, नमस्कार सर्वांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा. लक्षात घ्या, मकर संक्रांत म्हणजे काय, तर सूर्य निर्यन मकर राशीत प्रवेश करतो, त्याला मकर संक्रांती असं म्हणतात. संक्रांत ही वाईट नसते. संक्रांतीपासून दिनमान वाढतं असं आपण समजतो आणि त्यामुळे दिनमान वाढणं, दिवस मोठा होणं हे वाईट कसं असू शकेल? तर संक्रांत हा शब्द वाईट अर्थी जो वापरतात ना, ते पहिल्यांदाच चुकीचं आहे. आता या वर्षी मकर संक्रांत 14 जानेवारीला आलेली आहे, कारण 14 जानेवारीला दुपारी 3:05 सूर्य निर्यन मकर राशीत प्रवेश करतो आणि सूर्यास्तापर्यंत ज्या दिवशी मकर राशीमध्ये सूर्य प्रवेश करतो तो दिवस मकर संक्रांतीचा समजला जातो. आणि म्हणून 14 जानेवारीला दुपारी 3:05 सूर्यास्तापर्यंत पुण्यकाल आहे. त्यावेळी दानधर्म आणि संक्रांती विषयक ज्या गोष्टी करायच्या असतात त्या करायच्या आहेत. तेव्हा 14 जानेवारीला या वर्षी मकर संक्रांत आलेला आहे. पण मकर संक्रांती नेहमी 14 जानेवारीला येतील का, हा तुम्ही प्रश्न विचारलाय. तसं येत नाही. याचं कारण असं, एकदा मकर राशीत आल्यापासून पुन्हा मकर राशीत येईपर्यंत जो कालावधी लागतो त्यानुसार हे बदलतं. इसवी सन 200 पर्यंत मकर संक्रांती 22 डिसेंबरला येत होती. 1899 पर्यंत 13 जानेवारीला मकर संक्रांत येत होती. 1972 पर्यंत 14 जानेवारीला येत होती. आता कधी 14ला येते, कधी 15ला येते. यावर्षी 14ला आहे, पुढच्या वर्षी 15ला आहे. असं 285 पर्यंत कधी 14ला येईल, कधी 15ला येईल. आणि 2100 पासून मकर संक्रांती मित्रांनो 16 जानेवारीला येणार आहे. असं मी गणित पुढे केलं तर इसवी सन 3246 मध्ये मकर संक्रांती चक्क 1 फेब्रुवारीला येणार आहे. अर्थात 14 जानेवारीला याच वेळी आलेली आहे. त्यामुळे मकर राशी ही इंग्रजी कॅलेंडर प्रमाणेच येते असं म्हणणं चुकीचं आहे. इतर सण सर्व तिथीवर असतात, मग Makar Sankranti दरवर्षी 14 जानेवारीला का येते? तर तशी ती येत नाही. मकर राशीत सूर्यानं प्रवेश केला की Makar Sankranti आपण समजतो आणि तो पुण्यकाल त्यावेळी दानधर्म करायचा असतो.
मकर संक्रांतीच्या तिथीविषयी आणि तारखेविषयी आपण बोलतोय, पण टिळक पंचांगानुसार मकर संक्रांत 1-2 दिवस आधी येते असं म्हणतात, तर ते खरं आहे का आणि त्याच्या मागचं कारण काय?
<laughs> हा, चांगला प्रश्न विचारलाय. खरं सांगू का, खरी Makar Sankranti कधी आहे? खरी संक्रांत ही 21 डिसेंबरला आहे. ज्यावेळी सूर्य सायन मकर राशीत प्रवेश करतो तिथपासून दिनमान वाढत जातं आणि दिनमान वाढत जाणं यासाठी Makar Sankranti महत्वाची आहे. आता या वर्षी 21 डिसेंबरला सूर्यानं सायन मकर राशीत प्रवेश केला, तिथपासून दिनमान वाढायला लागलं. परंतु आपली Panchang ही निर्यन आहेत. आता सायन आणि निर्यन म्हणजे काय ते सांगतो. विषुववृत्त आणि सूर्य मार्गवृत्त जिथे एकमेकात छेदतात त्या छेदन बिंदूला संपात बिंदू म्हणतात. म्हणजे वसंत संपात बिंदू, शारद संपात बिंदू. आता वसंत संपात बिंदू पासून आपण जर मेषादी राशी केल्या 12 विभाग किंवा 27 नक्षत्र, तर त्याला सायन नक्षत्र किंवा सायन राशी म्हणतात. आणि तशा सायन मकर राशीमध्ये सूर्यानं 21 डिसेंबरला प्रवेश केला, तिथपासून दिनमान वाढत गेलं. पण Panchang ही निर्यन आहेत. आता निर्यन काय आहेत? तर सायन जो संपात बिंदू आहे तो 50 विकलांनी सरकतो, त्याला गती आहे, तो फिक्स नाहीये. तेव्हा मग काय होईल, तारका एका बाजूला जातील आणि नावाचा विभाग एका बाजूला जाईल. तसं होऊ नये, तारकांना महत्व आहे पंचांगामध्ये, म्हणून आपली सर्व Panchang ही निर्यन आहेत. आणि निर्यन Panchang असल्यामुळं आपल्याला माहिती आहे की निर्यन Panchang असल्यामुळं ही मकर राशीमध्ये 14 जानेवारीला सूर्यानं प्रवेश करणार आहे आणि म्हणून निर्यन मकर राशीमध्ये. आता टिळक Panchang आणि निर्णय सागर दाते Panchang याच्यामध्ये फरक काय तो आपल्या लक्षात येईल. आता या क्रांतिवृत्तावरती 12 राशी किंवा 27 नक्षत्र विभाग आहेत, ते स्टार्टिंग पॉइंट कुठला घ्यायचा, प्रारंभ बिंदू कुठला घ्यायचा, याविषयी मतभिन्नता होती. खरं म्हणजे लोकमान्य टिळकांचा आग्रह असा होता की दृग्गणित पाहिजे, जसं आकाशात आहे तसं पंचांगात पाहिजे आणि जसं पंचांगात आहे तसं आकाशात दिसलं पाहिजे, हा लोकमान्य टिळकांचा आग्रह होता. आणि त्यामुळं लोकमान्य टिळकांनी आपल्याला माहिती आहे की 1904 मध्ये मुंबईला सभा घेतली पंचांगकर्त्यांची, दृग्गणित घ्यायला पाहिजे. आणि 1917 मध्ये पुण्याला घेतली, तरी एकमत झालं नाही दृग्गणितासाठी. 1920 साठी सांगलीला मीटिंग घेतली पंचांगकर्त्यांची सभा, आणि त्याच्यामध्ये शंकराचार्य अध्यक्ष होते आणि एकमत झालं की दृग्गणित पंचांगकर्त्यांनी स्वीकारायचं ठरवलं. त्यापूर्वीची सर्व पंचांग नाही ग्रहलाघव ग्रंथावरून तयार केली जायची. पंचांगकर्ते म्हणायचे ग्रंथ श्रेष्ठ, आकाशात काही हो, पण लोकमान्य टिळक हे खरे विद्वान, खरे शास्त्रज्ञ, खगोलशास्त्रज्ञ म्हणायला पाहिजे. ते म्हणाले नाही, Panchang हे आकाशाप्रमाणेच असायला पाहिजे आणि पंचांगकर्त्यांची वेधशाळा पाहिजे, असं त्यांचं मत होतं. पण हा स्टार्टिंग पॉइंट कुठला घ्यायचा याविषयी मतभिन्नता होती. तर चित्रा तारकेच्या समोरचा बिंदू हा स्टार्टिंग पॉइंट, प्रारंभ बिंदू मानला तर दाते, निर्णय सागर किंवा इतर सर्व भारतातील Panchang ही चित्रा आयोनाशाची आहेत. आणि Tilak Panchang हे जे झिटा तारा, रेवती नक्षत्रातील झिटा तारा, तो प्रारंभ बिंदू मानून जर आपण नक्षत्र विभाग, राशी विभाग केले तर ते टिळक पंचांगाप्रमाणे, तर ते त्याला झिटा म्हणजे रेवती पक्ष आणि हा चित्रा पक्ष असं नाव मिळालं. आणि त्या रेवती पक्षामध्ये 10 जानेवारीला सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो. हे राशी विभाग वेगवेगळे झाले. विचार करा, सर्कल वरती वेगवेगळे विभाग आहेत, तर स्टार्टिंग पॉइंट कुठला घ्यायचा हा मतभिन्नता होती. आणि त्याप्रमाणे टिळक पंचांगाची Makar Sankranti ही 10 जानेवारीला आणि यावर्षी दाते, निर्णय सागर इतर भारतातील सरकारी पंचांगाची सुद्धा ही 14 जानेवारीला आलेली आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, संक्रांत म्हणजे वाईट नाही. आपण चुकीचा शब्द प्रयोग वापरतो, काही वाईट घडलं की संक्रांत आली म्हणतो, चुकीचं आहे. संक्रांत याचा अर्थ एका राशीतून दुसऱ्या राशीत सूर्यानं प्रवेश करणं आणि मकर राशीत सूर्यानं प्रवेश करणं हे महत्वाचं आहे, कारण आपण उत्तर गोलार्धात राहतो आणि या मकर राशीत सूर्यानं प्रवेश केला की दिनमान वाढतं आणि त्यामुळे ते महत्वाचं आहे. पूर्वीच्या काळी इलेक्ट्रिसिटी नव्हती, त्यामुळे दिनमान वाढत जाण्याला महत्वाचं, शेतीची कामं जास्त व्हायची आणि तो महत्वाचा सण आहे. अर्थात आपल्याला माहिती आहे, आपले सगळे सण उत्सव जे आहेत ना ते ऋतूवर आधारित आहेत आणि त्यामुळे उत्तरायणाला महत्व आहे, म्हणून मकर संक्रांतीला महत्व आहे, हे समजून घ्यायला पाहिजे.
मकर संक्रांतीचं महत्व तुम्ही सांगितलं, पण इतर Panchang आणि Tilak Panchang याच्यातला फरक अजून काय सांगता येईल आणि टिळकांना स्वतंत्रपणे एक Panchang काढावं असं का वाटलं असावं?
खरं सांगायचं तर पंचांगाचा इतिहास त्यासाठी बघायला लागेल, समजून घ्यायला लागेल. लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांचं म्हणणं एवढंच होतं की आकाशाप्रमाणे पंचांग स्थिती पाहिजे. पंचांगात जे लिहिलंय तसं आकाशात दिसायला पाहिजे आणि जसं आकाशात लिहिलंय तसं पंचांगात असलं पाहिजे, हे लोकमान्य टिळकांचा आग्रह होता. परंतु आपल्याला माहिती आहे 1856 मध्ये केरो लक्ष्मण छत्रे यांनी एक पंचांग काढलं होतं, त्याला छत्रे पंचांग म्हणायचे आणि नंतर पटवर्धनांनी ते छापलं म्हणून त्याला पटवर्धनी पंचांग हे झालं. आणि 1920च्या अधिवेशनात जेव्हा सर्वांनी मान्य केलं पंचांगकर्त्यांनी की दृक गणिताप्रमाणे पंचांग करायचं आणि तसं करायला नंतर सुरुवात केली. परंतु प्रारंभ बिंदू कोणता घ्यायचा, झिटा तारा तर त्या रेवती पक्षाचं किंवा चित्रा समोरचा प्रारंभ बिंदू 180 अंशावरचा तो म्हणायचा, याबद्दल मतभिन्न. जिथे राशी प्रवेश येतो ना तिथे या दोन पंचांगात फरक सापडतो. बाकी सूर्यग्रहण, चंद्रग्रहण इतर गोष्टीत फरक सापडत नाही. जेव्हा अधिक महिना येतो तो राशी प्रवेशावरती अवलंबून असतो. आपल्याला माहिती आहे मीन राशीत सूर्य असताना ज्या चांद्र महिन्याचा प्रारंभ होईल त्याला चैत्र म्हणायचं. मेष राशीत सूर्य असताना ज्या चांद्र महिन्याचा त्याला वैशाख म्हणायचं. कधी कधी एका राशीत सूर्य असताना दोन चांद्र महिन्याचा प्रारंभ होतो, तेव्हा पहिला तो अधिक महिना, दुसरा निजमास. तर ज्येष्ठ महिना या वर्षी आता पुढच्या अधिक आहे, पुढच्या म्हणजे 2026 मध्ये, तर टिळक पंचांगाचा वेगळा अधिक महिना येईल, कारण महिन्याचं नावच वेगळं आहे, राशीच प्रवेशाची वेळ वेगळी आहे, त्यामुळे हा फरक घडतो. आणि त्यामुळे अधिक महिना आला की बदल होतो सगळ्या सणांमध्ये आणि विशेषतः संक्रांतीमध्ये तर लोकांना लक्षात येतो, कारण राशी प्रवेशावरती Makar Sankranti असल्यामुळं. पण 1921 मध्ये खरं म्हणजे लोकमान्य टिळकांचं हे केसरी ट्रस्टनी प्रकाशन सुरू केलं, त्यामुळे त्याला टिळक पंचांग म्हणतात. लोकमान्य टिळकांनी हे पंचांग सुरू केलेलं नाही. 1921 मध्ये हे पंचांग टिळक पंचांग म्हणून, जे पटवर्धनी पंचांग होते, रघुनाथ शास्त्री पटवर्धन त्यांचे संपादक होते आणि तसे ते आहेत. पण सरकारी सुट्या या इतर पंचांगामुळे प्रमाणे मिळतात, त्यामुळे लोकांनी टिळक पंचांग वापरण्याचं प्रमाण कमी केलं. अर्थात सर्कल आहे क्रांतिवृत्तावरचं, त्याचा स्टार्टिंग पॉइंट कुठला घ्यायचा याविषयी मतभिन्नता होती आणि सर्व पंचांगकर्ते भारतातील सर्व हे चित्रा अयनांशाचे आहे, चित्रा समोरचा प्रारंभिक बिंदू मानतात. त्यामुळे त्याप्रमाणे 14 जानेवारीला या वर्षी Makar Sankranti आहे. वर्षभर ज्यांच्याशी भांडण झालं असेल, मतभिन्नता झाली असेल, त्यांना तिळगुळ द्यायचा आणि गोड बोला. पण यावेळी नुसतं गोड बोला सांगायचं नाही ना, नीट बोला असं पण सांगायला पाहिजे. सत्य बोला, नीट बोला हे सांगायला पाहिजे. तसं ते संक्रांतीला सांगायला पाहिजे. 21 डिसेंबर पासून हा परिणाम आपल्याला दिसायला लागतो, दिनमान मोठं होतं आणि 14 जानेवारी ते जाणवतं. दान धर्म सांगितलेलं आहे, यज्ञ, तप आणि दान. इतरांना, गरीब लोकांना मदत व्हावी हा दानामागे उद्देश आहे. दान म्हणजे डोनेशन नव्हे. डोनेशन किती दिली, कोणी दिली हे जाहीर केलं जातं. दान हे मित्रांनो गुप्त ठेवायचं असतं. तसं हे दान संक्रांतीला द्यायचं आहे, ते गुप्त ठेवायचं आहे. दुसरी गोष्ट, काळी वस्त्र वापरली जातात. आपल्याला माहिती आहे हे थंडीचे दिवस असतात आणि काळा रंग उष्णता शोषून घेतो, म्हणून काळी वस्त्र वापरली जातात. आकाशात मकर संक्रांतीला पतंग उडवतात, कारण दिनमान मोठं होणं म्हणजे सूर्याला नमस्कार करणं, त्याच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करणं, यासाठी पतंग उडवण्याची प्रथा ही मूळ गुजरात राजस्थान मधून महाराष्ट्रात आली. परंतु पतंग आकाश हे माणसांचं नाही, हे आकाश हे पक्ष्यांचं आहे. पतंग उडवताना मांजामुळे कित्येक पक्षी गतप्राण होतात. तेव्हा पतंग उडवताना धारदार मांजा वापरू नका. आपण आनंदोत्सव साजरा करताना पशु पक्ष्यांना त्रास होता कामा नये, ही काळजी घ्यायला पाहिजे. आणि दिनमान मोठं होतं यासाठी दान धर्म करायला पाहिजे, गरिबांना मदत करायला पाहिजे. आणि तिळगुळ द्या आणि गोड बोला हा एक फॉरगिव्ह अँड फॉरगेट असा संदेश देणारा हा मकर संक्रांतीचा सण सर्वत्र साजरा होत आहे.
मकर संक्रांत आणि टिळक पंचांगाविषयी आपण बोलतोय, पण टिळक पंचांग वापरणारा एक ठराविक वर्गच आहे किंवा ठराविक पट्ट्यातच ते पंचांग फॉलो केलं जातं, तर त्यामागे काय कारण असावं?
नाही, याचं कारण असं, लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांचं 1920 मध्ये दुःखद निधन झालं आणि पूर्वीचं पटवर्धनी पंचांग, छत्रे यांचं पंचांग हे त्यांनी सुरू केलं. दृग्गणित तर सर्व पंचांगकर्त्यांनी नंतर स्वीकारलेलं आहे. फक्त अयनांशाचा फरक असल्यामुळं हा फरक आहे. आणि टिळकांचं नाव दिलं त्या काळामध्ये लोकमान्य टिळक आपल्याला माहिती आहे की स्वातंत्र्य चळवळीतले मोठे कार्यकर्ते होऊन गेले. विशेषतः गीता रहस्य त्यांनी ग्रंथ लिहिला. मी त्या ग्रंथावरती 100 व्याख्यान दिली, 100 वर्ष झाली त्यावेळी. खरं सांगू का, लोकमान्य टिळक हे शास्त्रज्ञ होते आणि दृग गणितासाठी त्यांनी आग्रह झाला. 1920 मध्ये सांगलीला जी सभा झाली आणि त्यामध्ये टिळकांचं आवाहन, दृग गणितासंबंधीचा आग्रह हा सर्व पंचांगकर्त्यांनी स्वीकारला आणि त्याप्रमाणे भारतातील बहुतेक सर्व पंचांग ही दृग गणितावरती जसे आकाश आहेत आधारलेली आहेत. जसं पंचांगात आहे तसं आकाशात दिसतं आणि जसं आकाशात आहे तसं पंचांगामध्ये दिसतं. आणि महत्वाची गोष्ट ही कोकण विभागामध्ये लोकमान्य टिळकांचं हे पंचांग, टिळक पंचांग हे जास्त लोक वापरत असत त्या काळामध्ये आणि आता त्याचं वापर कमी झालेला आहे. पण माझं म्हणणं एवढंच आहे, तुम्ही टिळक पंचांग वापरा किंवा इतर कुठलंही पंचांग वापरा, Makar Sankranti हा आनंदाचा सण आनंदाने साजरा करता आणि तो करताना इतरांना मदत करा, दान धर्म करा आणि शुभेच्छा द्या. आकाश हे पक्ष्यांचं आहे, आपलं नाही, म्हणून धारदार मांजा त्या दिवशी वापरू नका पतंग उडवताना. आनंदोत्सव साजरा करा आणि इतरांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करा, हा या सणामागचा उद्देश आहे.
टिळक पंचांगाविषयी आपण बोलतोय, तर टिळक पंचांगामध्ये यावर्षी कुठल्या दिवशी मकर संक्रांत साजरी होणार?
हा 10 जानेवारीला मकर संक्रांतीचा सण आहे, कारण आपल्यामध्ये 4 अंशाचा फरक आहे, 4 अंशाचा, आणि म्हणून 10 आणि 14 4 अंशाचा फरक असल्यामुळं चित्रा तारखेच्या समोरचा प्रारंभ बिंदू हा इतर पंचांगांनी स्वीकारलेला आहे आणि झिटा तारा रेवती पक्ष, हा झिटा तारा हा रेवती पक्षाचा आहे, त्यामुळे 4 दिवसाचा फरक आहे आणि तो नेमका संक्रांतीच्याच वेळी लक्षात येतो. इतर वेळी अधिक महिना आला की टिळक पंचांग आणि इतर पंचांग यातला फरक कळतो, कारण अधिक महिना आला की पुन्हा ऍडजस्ट होईपर्यंत सर्व सण हे वेगवेगळ्या दिवशी येत असतात, त्यामुळे त्यावेळी लक्षात येतं. पण मकर संक्रांतीला त्याची विशेष आठवण होत असते. संक्रांत ही खरी 21 डिसेंबरची आहे विज्ञानाप्रमाणे, कारण दिनमान 21 डिसेंबरला वाढत जातं, आपल्याला माहिती आहे Uttarayan आरंभ होतो, तेव्हा ही गोष्ट सुद्धा लक्षात घ्यायला पाहिजे. पण पंचांग ही निर्यन असल्यामुळं निर्यन मकर राशीत प्रवेश केल्यानंतर Makar Sankranti साजरी केली जाते.
सध्या जे पंचांग उपलब्ध आहेत तर त्याच्यातलं सगळ्यात रिलेव्हंट पंचांग कुठलं म्हणता येईल सध्याच्या एकूण कालखंडानुसार?
<laughs> हा चांगला प्रश्न आहे. खरं म्हणजे महाराष्ट्रात जवळजवळ 10-15 पंचांग प्रसिद्ध होतात.
Panchang ही आकाशाप्रमाणे असायला पाहिजे, म्हणजे त्याचं सर्व श्रेय लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांना जातं, लक्षात घ्या. आणि त्यामुळं दृक गणित वापरलं जातं पंचांगात. पंचांगात आकाशात जसं दिसतं तसं पंचांगात पाहिजे आणि जसं Panchang आहे तसं आकाशात दिसलं पाहिजे. Panchang म्हणजे काय? Panchang म्हणजे फलज्योतिष नव्हे, Panchang म्हणजे खगोल गणित. जसं रेल्वेचं वेळापत्रक असतं ना, तसं Panchang असतं. खगोलीय गोल म्हणजे नक्षत्र, ग्रह आणि इतर गोष्टींची खगोलीय माहिती त्याच्यामध्ये असते. त्याचं वेळापत्रक असतं. ग्रहण कधी लागणार आहे, कुठला ग्रह कुठल्या राशीत प्रवेश करणार आहे, ही खगोलीय माहिती ही पंचांगात असते. रेल्वेचं टाइम टेबल प्रमाणे आकाशाचं वेळापत्रक म्हणजे Panchang आहे. Panchang म्हणजे फलज्योतिष नव्हे, ही गोष्ट सुद्धा आपण लक्षात घ्यायला पाहिजे. आणि दृक गणित, अचूक गणित, पूर्वी Panchang ही वेगवेगळ्या कर्ण ग्रंथावरून प्रसिद्ध व्हायची, पण लोकमान्य टिळकांनी सांगितलं ग्रंथापेक्षा आकाश महत्वाचं. जसं आकाशात आहे तसं पंचांगात पाहिजे आणि जसं पंचांगात आहे तसंच आकाशात दिसलं पाहिजे. आता तुम्हीच बघा ना, पंचांगात जे ग्रहणाचा वेळ दिलेली असते त्याच वेळी ग्रहण आकाशात लागतं आणि जसं आकाशात ग्रहण लागतं तशीच वेळ पंचांगात दिलेली असते. आता सध्याची बहुतेक सर्व पंचांगी संगणकावरती केली जातात आणि संगणकामध्ये जे आपल्याला माहिती आहे सृष्टीमध्ये बदल होतो. आता भरती ओटीमध्ये चंद्र दरवर्षी 3.8 सेंटीमीटरनी दूर जातोय, पृथ्वीचा वेग मंदावतोय. हे डेल्टा टी म्हणून जे गणितात आम्ही म्हणतो तर ते सर्व ऍडजस्ट संगणकावर केलं जातं. त्यामुळे संगणकावरती केलेली Panchang आत्ताची जास्त अचूक आहेत. बहुतेक सर्व Panchang ही संगणकावरती होतात आणि त्यामुळे संगणकाचं गणित हे अचूक आहे. फ्रॅक्शन ऑफ ए सेकंड हा सुद्धा ऍडजस्ट केला जातो आणि त्यामुळं आत्ताची बहुतेक Panchang ही दृक गणितावरती आधारलेली असल्यामुळे शास्त्र शुद्ध आहेत. Tilak Panchang सुद्धा दृक गणितावरती आधारलेला आहे, ते सुद्धा शास्त्र शुद्ध आहे. फक्त स्टार्टिंग पॉइंट, प्रारंभ बिंदू हा रेवती पक्षाचा आहे आणि इतर पंचांगाचा चित्रा पक्षी आहे. ही गोष्ट समजून घ्यायला पाहिजे.
धन्यवाद सोमणजी, तुम्ही आम्हाला मकर संक्रांत आणि Panchang या विषयावर सविस्तर मार्गदर्शन केलं. मला खात्री आहे की ही मुलाखत बघितल्यानंतर लोकांच्या पंचांगाविषयीच्या अनेक शंका दूर झाल्या असतील. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी हिंदुस्थान पोस्टला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.